नमस्कार, मी सरोजिनी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बांबू लागवडीमध्ये महत्त्वपूर्ण असणाऱ्या माणगा प्रजातीची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात येते. या माणगा बांबूची लागवड चार प्रकाराने केली जाते. ती कंद लागवड, पारंपरिक कंद लागवड, गुट्टी कलमापासून तयार केलेल्या रोपांची लागवड, तसेच फांदीपासून रोपे तयार करून लागवड केली जाते. अशा पद्धतीने के लागवड केली जाते. या पद्धतीची माहिती या व्हिडिओत देत आहोत.
आज आपण कोळवणखडी या राजापूर तालुक्यातील गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर सुहास मोरे आहेत. त्यांच्याकडून आपण या बांबू लागवडीबद्दल माहिती घेत आहोत.
पण हे पारंपरिकपणे झाडाचा आधार घेऊन हे कंद लावले होते आणि त्याला आता हे फुटवे येत आहेत.
हं, हं, हं. प्रत्येकाला आले,
प्रत्येकाला एक दोन एक दोन फुटवे आले एका वर्षामध्ये.
पण एवढा मोठा कंद काढता तुम्ही?
हा पारंपरिक पद्धतीने लावलेला कंद आहे.
हां,
आणि आता तुम्हाला थोड्या वेळात दाखवेन तो आपला आता जो तीन चार फुटाचा आपण जो कंद लावतो, ज्या ठिकाणी झाडाला आधार नसतो त्या ठिकाणी आपण ओपन ठिकाणी जी लागवड करतो त्या ठिकाणी आपण चार ते पाच फुटाचा कंद लावतो.
बर. हं.
तो पण सुद्धा आता मी तुम्हाला दाखवतो. ही आता आपण तुकडा पद्धतीचा बांबू, हा चार फुटाचा तुकडा कंदाचा तुकडा लावला होता.
हां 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 हां
ज्या ठिकाणी झाडाला आधार देऊ शकत नाही, ओपन ठिकाणी लागवड करायची असते, त्यावेळेस असा आधार आधार म्हणजे घट्ट राहण्यासाठी तो तुकडा लावला जातो.
हां. हं. हं. बर.
त्याला सुद्धा चांगली ग्रोथ आहे बघा. तीन शूट्स आलेले आहेत. हे दोन हजार चोवीस.
हे हां.
आपण आपण हे जे बघताय हे आपण एवढं या पद्धती या फांदी एवढीच रोपं होती.
हं. बरं बरं.
गेल्या जूनमध्ये दोन हजार चोवीसमध्ये लागवड केली होती.
हां.
पाणी दिलं, खत व्यवस्थापन केलं आहे.
हं. हं.
आता पाहू शकताय तुम्ही केवढे मोठे शूट्स आलेले आहेत त्याला. आणि पाणी आणि खत नियोजन जर केलं तर चांगल्या पद्धतीचं त्याचंही ग्रोथ होऊ शकते.
हं.
आता हे पाहू शकता, हे बघ सेम तीन रोपं या ठिकाणी लावलेत.
हं, हं, हं. हो, उंच उंच आहे, मानगाच आहे.
मानगा आहे, रंट आहे, मानगा या जातीचाच आहे.
हां.
म्हणजे दोन हजार तेवीसला आपण बांबूच्या वरती बांबूचा जो कंद असतो त्या बांबूच्या कंदावरती हे कलम बांधलेलं गेलं होतं.
हं. हां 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 हां. हे बरं.
हे जो हे आता मी हाताला हाताला जी काठी पकडले ही बांबूच्या एका कंदावरती बांधलेलं कलम आहे.
हां हां. कलम. हां.
आणि ते आम्ही गेल्या जून दोन हजार चोवीस रोजी आपण ह्या ठिकाणी लावलेलं होतं.
हं, हं. हं, हं.
ते त्याला आता हे दोन फुटवे आले आहेत.
ती पालवी फुटली आणि हे फोटो आला आहे,
हा बघा, हा एक जवळजवळ दहा फूट उंचीचा निघाला आहे.
कंद आला आहे, कंद आला आहे.
म्हणजे आपण जर बांबू कंदावरती आपण कलम बांधलं होतं आणि त्या कलमाचं रोप आपण दोन हजार चोवीस जून रोजी या ठिकाणी आपण लागवड केली आणि त्याला दोन हजार पंचवीसला हा असा कोंब आलेला आहे, नवीन कोंब आलेला आहे.
म्हणजे हं, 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 हं. नवीन कोंब.
जर योग्य नियोजन केलं तर कलम पद्धतीने सुद्धा लागवड वाढवू शकतो आपण. आणि त्याचं एक प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी घेतलेलं आहे.
म्हणजे आपण प्रयोग करून बघायला पाहिजे.
प्रयोग केलेला आहे आणि तो सक्सेस पण झालेला आहे.
बरोबर आहे.
फक्त नियोजन महत्त्वाचं आहे त्यात.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबू महान्यूज.